हाय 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 आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला. आंधळ्याला बाबा पांगळ्याला हो एक एक पैसा धर्माला.
लाओ पांगळ्याला एक एक पैसा धर्माला, आंधळ्याला हो पांगळ्याला
एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला बाबा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला. आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला व पांगळ्याला एक एक पैसा धर्माला. आंधळ्याला व पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आणि एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला.
आणि एक एक पैसा धर्माला.
एक एक पैसा धर्माला.
ए आंधळ्याला बाबा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला व पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
पूर्वी जन्मी पाप केले, अव पूर्वी जन्मी पाप केले ते बहुता विस्तारिले. विषय सुख नाशिवंत तिमर कोदले. लक्ष चौऱ्याशी फेरा फिरता दुःख भोगले.
फिरता दुःख भोगले, ज्ञानदृष्टी पली दोन्ही नेत्र आंधळे.
ज्ञान दृष्टी हरपली दोन्ही नेत्रांधळे. काय सांगा, पूर्वी जन्मी असा होतो, भलं पाप केलं म्हणून आता हे पदरात आले. पण
अ आंधळे बाबा, एखादा अभंग म्हणा ना, कुठून आले काय आले काही सांगा ना.
हा पण कानी भाऊ पूर्वी जन्मीचा पाप होतो, पण काही एक योगायोग खरोखरचीच भेटली. कशी पडती बाळ करून राहिली काय सांगा तुम्हाला.
ओ बाबा कुठून आले काय सांगा, भेटली तर खरी.
हा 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 अशी भेटली काय सांगा. आता तिचं वर्णन सांगता येत नाही, पण आता कसं हा खरू खरंच पांडुरंगाची कृपा झाली.
हा सांगा सांगा.
खरोखर आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
हा
आंधळ्याला व पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
अरे आंधळ्याला बाबा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला व पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
संसार दुःख मुळे चौकडे विंगळ. संसार दुःख मुळे चौकडे विंगळ. विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ.
रात्रंदिवस तळमळ, लोभ सुने पाठी लागले वडाळ,
काम क्रोध लोभ सुनी पाठी लागले वढाळ. कवना आता शरण जाऊ दृष्टी दे निर्मळ.
दृष्टी देईला
पहा पांडुरंगाला विनंती करू लागलो, देवा अशी दृष्टी दे, अशी दृष्टी दिली, अशी दृष्टी गेली बा, डोळे असून आंधळा झालो. खूप भटकत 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 असा फिरलो, पण काही एक आपली जनार्दन बाबाची कृपा झाली. दोन हजार तीन साली साली एक तारीख दोन दुसरा महिना तिसरं साल, भाऊ खोटं नाही बरं, खरं आहे. एक तारीख दुसरा महिना तिसरं साल शनी अमावस्या होती. त्या अमावस्याला इथं आलो, बालता दारू पित होतो, खोटं सांगत नाही, बाबाच्या माठा पुढंच आहे. हा, पण इथं आलो आणि बळजबरी माळ घातलेली. तर तरी बसून आता थोडंफार असं तर भाऊला माहिती एवढं तेवढं आहे, बरं पोटापुरतं आहे. आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला,
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला,
एक एक पैसा धर्माला,
एक एक पैसा धर्माला,
एक पैसा धर्माला,
एक एक पैसा धर्माला.
बाबा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला,
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
माता पिता बंधू बहिणी, अहो माता पिता बंधू बहिणी कोण न पावती निर्वाणी, एकला मी दुःख भोगितो,
बंधू बहिणी बंधू बहिणी कोणी ना पावती निर्वाणी, मित्र सजन सखा इथं सुखाची मांडणी,
एकला मी दुःख भोगितो कुंभकाची दासनी, तेथे कोणी सोडवे ना एका सद्गुरु वाचोनी.
सनी कोणी सोडवे ना एक
आवरत नाही आता इथं इथं असं आहे, मग घरी कसं असं तुम्ही ओळखून घ्या. आंधळ्याला हो पांगळ्याला एक
पैसा धर्माला,
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला,
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला,
आंधळ्याला हो पांगळ्याला एक एक पैसा धर्माला,
एक एक पैसा धर्माला,
एक एक पैसा धर्माला,
एक एक पैसा धर्माला,
एक एक पैसा धर्माला.
आंधळ्याला बाबा पांगळ्याला एक एक पैसा धर्माला.
पैसा धर्माला. म्हणलं एखादा अभंग म्हणा या लोकाला, मंडळीला अभंग म्हणून दाखवा.
अभंग अभंग कसा राहतो?
हा
हा,
कसा म्हणतात? मात्यातला म्हणा, गात्यातला नका म्हणू.
गाथ्यातलं माथ्यातलं कसं मला आहे ना, मला पहिल्यापासून हा नाही तू लग म्हणते, तुलेच पुढे जाते, मी दमून जातो माग, ओढ ओढ पळ लेच पळती हो, काय करा वा माग मपली जाईन होती अशी पळती, आवरता आवरे ना.
का गात्यातला म्हणता? मी म्हणू का? नाही, तुम्ही मागा म्हणू नका. मी तुम्हाला येत येत नसन तर मी मी म्हणते येत नसन तर.
पण आता ते कसं आहे, काही असतो तुपल्यामुळं मस्तच झालं, चांगलंच झालं.
हा हा रूप पाहता लोचनी चहा झाला नाही या झोनी, चहा झाला नाही या झोनी, चहा झाला
हा
झाला नाही अजूनी चहा झाला नाही अजूनी.
वा विठ्ठल बरवा,
वा विठ्ठल बरवा,
वा विठ्ठल बरवा,
वा विठ्ठल बरवा,
वरण भातावर फिरवा, वरण भातावर फिरवा, वरण भातावर फिरवा, वरण भातावर भातावर.
वर मेरवा वरण भातावर मिरवा, वरण भातावर मिरवा, वरण भातावर मिरवा.
सर्व संकृताची जोडी,
सर्व संकृताची जोडी,
सर्व संकृताची जोडी,
सर्व संकृताची जोडी.
भजा बोंडाची आवडी, भजा
आवडी भजे भोंडाची आवडी.
वज बोंडाची आवडी, वज बोंडाची आवडी, वज बोंडाची आवडी, वज बोंडाची आवडी.
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर.
सर्व सुखाचे आगर.
आंधळ जेवलं पोट भर, आंधळ जेवलं पोट भर, जेवलं पोट भर.
पोट भर जेवलं पोट भर, जेवलं पोट भर, चांगलं जेवलं पोट भर.
आंधळ
कृष्ण जन डोळा घालिता आढळ, कृष्ण जन डोळा घालिता आढळ, तिमर दुःख गेले फिटले भ्रांतीचे पडळ. श्री गुरु निवृत्ती नारायण मार्ग दाखविला सोजळ. बाप रखमा देवरू विठ्ठल दिनाचा दयाळ. बा
एक आपण का म्हणून द्यायचं आता लय गडबड करू राहिले तुम्ही. आरामा आरामानं जाऊ ना, बस स्टँड घेत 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 इथलं काय जोरात.
अरे कसं मला का आरा आरामानं जायचं आहे पाय, आपल्याला काय आपण पोट भरापुरतेच येईल, पण याला काम धंदे याला ले.
हा इथला आंधळ आहे बाबा मंडळी, लय खतरनाक आहे आंधळ.
हा हा
आंधळ दिसतो तुम्हाला, साधं नाही.
हा हा
हा आंधळ इथलं भारी आहे, लय भारी.
हा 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 जरा साधं भारी नाही भाऊ, पंधरा एकराला राख लावली ना पंधरा, हे काय सांगती? हा
दिसत वाटाल
रोकड्या रोकड्या याच्यात ठेवते, नोटा नोटा काढून घेते आंधळ बाबा दिसतो सगळं आंधळे म्हणते मी.
मोकळ्या मनानं पंधरा एकर जायले भाऊ.
हा
हा हा ठीक आहे.
एक अभंग म्हणते मी आता.
हा याच्यावर देवा पडले खोटं बोलत नाही म्हणून मांग मांग चाललं याच्या.
हाय मी तर भोळी अडाणी सकू,
तर बोली अडाणी ठकू,
तुमच्या नावाचं लावतोय कुकू,
तुमच्या नावाचं लावलंय कुकू.
कपाळीला बलका बाई मी केळेवाली नार, सांगा तुम्हाला शोभल का बाई मी केळेवाली नार, सांगा तुम्हाला शोभल का.
बाई मी केळी वाले सांगा तुम्हाला शोभल का? बाई मी केळीवाले नार सांगा तुम्हाला शोभल का?
बाई मी केळीवाली नार सांगा तुम्हाला शोभल का?
आता सांगा माऊली, आता मी पहिला आंधळे, मी आंधळ आहे.
हा
आता ही केळीवाली का फुलावाली का गजरीवाली मला काय दिसतो?
मग शोभन का? मग विचारून घेऊ राहिले ना आधी.
हा सांगा मग शोभल का? आता मी मंडळीच्या म्हण शोभल का भाऊ मला? तुम्ही सांगा मला काय दिसतंय?
तुमचं पोट भरलं गण झालं.
जनार्दन स्वामी एकनाथ विठ्ठल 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 विठ्ठल.
स्वामी एकनाथ महाराज की एक म्हणा आंधळा.